पावसाळा म्हटलं की आठवते ते हिरवाई आणि निसर्गराजाचे देखणे रूप. पण अशा या वातावरणात रोगराईसुद्धा फैलावत असते. त्यामुळेच या वातावरणात आपण चांगल्या आणि पोषक भाज्यांचे सेवन करायला पाहिजे. हिवाळ्यात जसं अन्नपचन खूप चांगलं होतं, खाल्लेलं सगळं अंगी लागतं, तसं पावसाळ्यात होत नाही. पावसाळ्याच्या दिवसामध्ये पचनक्रिया मंदावलेली असते, त्यामुळे कित्येक पदार्थ पचत नाही. त्यांना नेहमीच ॲसिडिटी, अपचन असा त्रास होतो. त्यांनी तर त्यांच्या आहाराची पावसाळ्यात थोडी विशेष काळजी घ्यायला हवी, कारण सर्वसामान्य लोकांनाही या दिवसांत कित्येक पदार्थ खाल्ले की पोट जड. म्हणूनच काही भाज्या खाणं टाळा. त्यापैकी एक आहे कच्चा कांदा. कांदा हा वातूळ असतो. तो तुम्ही या दिवसांत कच्चा खाल्ला तर शरीरातला वात वाढतो. कच्च्या कांद्याप्रमाणेच वांगी खाणंही या दिवसांत कमी करावं, कारण वांगीही वातूळ असतात. त्यामुळेही अनेकांना पोटदुखी, पोट जड पडणे असे त्रास होतात. या कारणामुळेच आपल्याकडे आषाढी एकादशीपासून जो चातुर्मास पाळतात त्यात कांदा आणि वांगी खाणं बंद केलं जात. या दिवसांत हिरव्या पालेभाज्या खातानाही विशेष काळजी घ्यावी, कारण पालेभाज्यांना चिखल, माती लागलेली असते, त्यात अनेक किटाणू, बॅक्टेरिया असतात. जर भाज्या योग्य पद्धतीने स्वच्छ केल्या नाही तर अपचनाचा त्रास होऊ शकतो. कारले, दुधी भोपळा, भेंडी, काकडी, मुळा, तोंडली, गाजर, बीट आणि पडवळ या भाज्यांमध्ये पोषक तत्वे जास्त असतात आणि पावसाळ्यात होणारे आजार टाळण्यास मदत करतात. कारले रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि पचनक्रिया सुधारते. दुधी भोपळा शरीराला थंडावा देतो आणि पोटासाठी चांगला असतो. भेंडी डोळ्यांसाठी आणि त्वचेसाठी चांगली असते. काकडी शरीराला हायड्रेटेड ठेवते आणि पचनक्रिया सुधारते. मुळा पचनक्रिया सुधारतो आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. तोंडली शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर काढण्यास मदत करते. गाजर दृष्टीसाठी चांगले असते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवते. बीट शरीरातील रक्ताची पातळी वाढवते. पडवळ पचनक्रिया सुधारते आणि दाहक विरोधी गुणधर्म आहेत. हंगामी फळांमध्ये भरपूर जीवनसत्वे आणि खनिजे असतात जी रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यास मदत करतात आणि पावसाळ्यात ते आपल्या आहाराचा भाग असले पाहिजेत. पावसाळ्यात सफरचंद, नाशपाती, डाळिंब, लिची आणि केळी खावी. या फळांमध्ये पाण्याचे प्रमाण कमी असते, ज्यामुळे जलजन्य रोगांचा धोका कमी होतो. पावसाळ्यात मिळणारी काही लोकप्रिय हंगामी फळे म्हणजे आलुबारा, चेरी, लिची, जांभूळ आणि डाळिंब. हे फळ पावसाळ्यासाठी योग्य आहेत, कारण त्यात भरपूर पाणी असते आणि भरपूर पोषक तत्वे असतात, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्सने भरलेले असतात, जे तुमचे आरोग्य वाढवतात आणि संपूर्ण हंगामात तुम्हाला हायड्रेट ठेवतात.